मॉर्निंग ताईंनो, लाडक्या बहिणींसाठी आताची सर्वात मोठी खुशखबर आहे, सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज आहे. लाडक्या बहिणींना एप्रिल महिन्याचा हप्ता कधी मिळणार आहे त्याबाबत मोठे अपडेट समोर आलेले आहे. त्यामुळे सर्वांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत कंटिन्यू पूर्ण बघायचा आहे. बघा, अक्षय तृतीयाच्या शुभ मुहूर्तावर लाडक्या बहिणींना जो हप्ता आहे तो मिळणार आहे. तर या तारखेला तुम्हाला खात्यात पैसे जमा होणार आहेत. संपूर्ण जी माहिती आहे या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. त्यामुळे सर्वांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत कंटिन्यू पूर्ण बघायचा आहे. व्हिडिओला तुम्ही थोडा बी अनस्किप करू नका, कारण व्हिडिओमध्ये अतिशय महत्त्वाची माहिती आहे. ठीक आहे, तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा ताईंनो, लाडक्या बहिणींना मोठी निराशा, एप्रिल महिन्याचा हप्ता. लाडक्या बहिणींना एक महत्त्वाची अपडेट समोर आलेली आहे. खरं तर लाडक्या बहिणींना एप्रिल महिन्याचा हप्ता प्रतीक्षेत आहेत, परंतु अजूनपर्यंत काही काही जिल्ह्यांमध्ये जमा झालेले आहेत, काही जिल्ह्यांमध्ये जमा झालेले नाहीत. तर बघा, संपूर्ण जी माहिती आहे या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तुम्ही अजूनपर्यंत आपल्या चॅनलला जर सबस्क्राईब केले नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या. तुम्हाला अशाच नवनवीन अपडेट आणि महत्त्वपूर्ण माहिती आपल्या चॅनलवर सर्वप्रथम पाहायला मिळत असतात. ठीक आहे, व्हिडिओला सुरुवात करूया. बघा पुढे, एप्रिल महिन्याचा जो हप्ता आहे तो कधी मिळ एकत्र मिळणार. एप्रिल महिन्याचा हप्ता अक्षय तृतीयाला न मिळाल्याने ते मे महिन्यात एप्रिल आणि मे महिन्याचे जे हप्ते आहेत ते असे एकत्रित पैसे मिळतील असे बोलले जात आहे. बघा, मात्र याबाबत अद्याप कोणताही अधिकृत माहिती समोर आलेली नाही आहे. अजूनपर्यंत माहिती समोर आलेली नाही. खरं तर लाडक्या बहिणींना एप्रिल महिन्याचा जो हप्ता आहे तो हप्ता या प्रतीक्षेत आहेत. बघा, एप्रिल महिन्याच्या हप्त्याच्या प्रतीक्षेत आहेत. मात्र त्याआधीच त्यांची चिंता उडवणारी बातमी समोर आलेली आहे. ती म्हणजे मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना ही गेल्या वर्षी सुरू झालेली एक महत्त्वाकांक्षी योजना आहे आणि ही योजनेची सुरुवात गेल्या शिंदे सरकारने मध्य प्रदेशमध्ये केलेली होती. बघा, तर संपूर्ण माहिती समजून घ्या अगोदर. या योजनेमुळे लाभार्थी ज्या महिला आहेत त्या महिला बघा या यो योजनेच्या लाभापासून जुलै महिन्यापासून दिला जात आहे असून आतापर्यंत या योजनेच्या पात्र लाभार्थी महिलांच्या खात्यात एकूण नऊ हप्ते जमा झालेले आहेत. जुलै, August, September, October, November, December दोन हजार चोवीस असे एकूण हप्ते जमा झालेले आहेत. बघा, आणि जानेवारी, फेब्रुवारी, मार्च दोन हजार पंचवीस या कालावधीत पैसा पात्र महिलांच्या खात्यात जमा करण्यात येईल. या अंतर्गत बघा, फेब्रुवारी मार्च महिन्याचा जो हप्ता आहे तो तुम्हाला कधी मिळणार आहे, तर याबाबत मोठी गुड न्यूज आहे. तर सर्वांनी व्हिडिओ शेवटपर्यंत कंटिन्यू पूर्ण बघायचा आहे. पुढे बघा, लाडक्या बहीण योजनेच्या पात्र लाभार्थी महिलांच्या महिना संपेपर्यंत पैसे दिले जातील असं आदिती तटकरे यांनी सांगितलं होतं. तर बघा पुढे ताईंनो, सर्वात मोठी खुशखबर आहे, गुड न्यूज आहे, आनंदाची बातमी आहे.
हा देखील हप्ता तुम्हाला लांब जाऊ शकतो अशा चर्चा सुरू झाल्या आहेत. यामुळे लाडक्या बहिणींसाठी एक निराशाजनक बातमी आहे. दरम्यान एप्रिल महिन्यात जर एप्रिल महिन्याचा लाभ मिळाला नाही तर पुढील महिन्यात म्हणजेच मे महिन्यात एप्रिल महिन्याचा या दोन महिन्यांचे पैसे लाडक्या बहिणींच्या खात्यात जमा होतील असे सुद्धा बोलले जात आहे. यामुळे बघा आता या संदर्भात एक मोठी गुड न्यूज आहे. या हप्ता देखील लांबू शकतो या चर्चा सुरू झालेल्या आहेत बघा. तर अशा प्रकारे लाडक्या बहिणींना बघा, दरम्यान एप्रिल महिन्यात जर एप्रिल महिन्याचा लाभ मिळाला नाही तर पुढील महिन्यात म्हणजेच मे महिन्यात एप्रिल आणि मे अशा दोन्ही महिन्यांचे लाडक्या बहिणींच्या खात्यात पैसे जमा होतील असे सांगण्यात आलेले आहे, सुद्धा बोलले जात आहे. यामुळे आता या योजनेच्या संदर्भात नेमका काय निर्णय होतो हे पाहणे खरंच उत्सुकतेचे रा असणार आहे बघा. तर ज्यांना अजून हप्ता आलेला नाही एप्रिलचा तर त्यांना तीन हजार रुपये जमा होतील, म्हणजे एप्रिल आणि मे एप्रिल आणि मे महिन्याचे तीन हजार रुपये तुम्हाला एकत्रित जमा होणार आहेत. लक्षात ठेवा, ही मोठी बातमी आहे, ही सर्वात मोठी बातमी असणार आहे. त्यामुळे सर्वांनी व्हिडिओ शेवटपर्यंत कंटिन्यू पूर्ण वॉच करायचा आहे. व्हिडिओला थोडा बी स्किप करू नका, अतिशय महत्त्वाची माहिती आहे. पुढे बघा, पुढील महिन्यात मे महिन्यात एप्रिल आणि मे या दोन्ही महिन्यांचे पैसे लाडक्या बहिणींच्या खात्यात जमा होतील असे सुद्धा बोलले जात आहे. यामुळे आता या योजनेच्या संदर्भात नेमका काय निर्णय होतो हे पाहणे खरंच मोठे उत्सुकतेचे असणार आहे आणि सर्वांना आता चिंता. ज्या शासकीय योजना आहेत त्यांच्यावर दुहेरी लाभ मर्यादा बघा. जुलै दोन हजार चोवीसपासून सुरू झालेल्या मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत पात्र महिलांना दर महिन्याला दीड हजार रुपये देण्यास सुरुवात झाली होती. निवडणुकीपूर्वी ही रक्कम एकवीसशे रुपये करण्याची घोषणाही करण्यात आली होती, जी अद्याप लागू झालेली नाही. सुरुवातीला अनेक शासकीय योजनांवर जो लाभ आहे तो तुम्ही वंचित झालेले आहेत का बघा संपूर्ण माहिती. तर लाडक्या बहिणींना एवढंच सांगण्यात येत आहे की बघा, जर तुम्हाला अजूनपर्यंत पैसे मिळाले नसतील तर तुम्हाला काहीच चिंता करण्याची गरज नाही किंवा घाबरण्याची गरज नाही. लवकरच तुम्हाला एप्रिल महिन्याचा आणि मे महिन्याचा हप्ता जमा होणार आहे. बघा, दोघी महिन्यांचे एकत्रित पैसे जमा होणार आहेत तीन हजार रुपये. कसे तर पंधराशे पंधराशे याप्रमाणे तुम्हाला तीन हजार रुपये हे खात्यामध्ये जमा होणार आहेत. ही आताची सर्वात मोठी बातमी तुम्हाला पाहायला मिळत आहे. त्यामुळे तुम्ही असं म्हणू नका की आम्हाला पैसे आले, त्यांना का आले नाही, त्यांना आले आम्हाला का आले नाही. तर सर्व आता जिल्ह्यांमध्ये हळूहळू हे पैसे जमा व्हायला सुरुवात झालेली आहे. तुमच्या जिल्ह्यामध्ये पण सुद्धा हे पैसे जमा होऊ शकतात. त्यामुळे कोणत्याही प्रकारे काळजी करू नका किंवा चिंता करू नका. काहींना असं वाटतं की लाडकी बहीण योजना बंद होणार आहे, असं होणार आहे, तसं होणार आहे, परंतु ही योजना काही बंद होणार नाही हे लक्षात ठेवा. ही योजना बंद होणार नाही आणि त्यामुळे सर्व बहिणींना हे पैसे खात्यामध्ये पडणार आहेत.
अशा प्रकारे लाडकी बहीण योजनेअंतर्गत तुम्हाला आपल्या चॅनलवर अशाच नवनवीन अपडेट आणि महत्त्वपूर्ण माहिती पाहायला मिळत असतात. त्यामुळे व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत कंटिन्यू पूर्ण बघत चला, कंटिन्यू पूर्ण वॉच करत चला. लाडक्या बहीण योजनेसंदर्भात तुम्हाला आपल्या चॅनलवर सर्वप्रथम नवीन अपडेट आणि लेटेस्ट माहिती सर्वप्रथम पाहायला मिळत असतात. त्यामुळे तुम्ही आपले व्हिडिओ शेवटपर्यंत कंटिन्यू पूर्ण बघत चला आणि जर तुम्हाला काही शंका असेल तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये मला नक्की विचारू शकता. असेच नवनवीन व्हिडिओ आणि लेटेस्ट माहिती बघण्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलला पटकन सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला एक लाईक आणि शेअर करा. म्हणजे तुम्हाला जशा जशा नवीन नवीन अपडेट येत असतात सर्व माहिती मी तुम्हाला आपल्या चॅनलच्या माध्यमातून रोज देत असतो. तर बघू शकता की लाडक्या बहिणींना दोन महिन्यांचे हे पैसे जमा होणार आहेत. एप्रिल आणि मेचे पैसे, एप्रिल आणि मे या महिन्याचे पैसे जमा होणार आहेत आणि पंधराशे पंधराशे याप्रमाणे तुम्हाला तीन हजार रुपये जे आहेत ते जमा होणार आहे. ही सर्वात मोठी गुड न्यूज आहे आणि सर्व महिला बहिणी, माता बहिणी खुश झालेल्या आहेत, कारण त्यांच्या खात्यामध्ये हे पैसे लवकरात लवकर सरकार डी बी टीद्वारे ट्रान्सफर करणार आहे. तर ज्यांचे ज्यांचे के वाय सी असेल, अपूर्ण काम असेल त्यांनी करून ठेवा. के वाय सी हे करणं गरजेचेच आहे. के वाय सी जर तुम्ही केलेली नसेल तर तुम्हाला डायरेक्ट हे खातं बंद होऊ शकतं किंवा तुम्हाला शासकीय योजनांचा लाभ मिळू शकत नाही. त्यामुळे के वाय सी करणे अत्यंत गरजेचे आहे आणि सर्व महिलांसाठी ही आनंदाची बातमी आहे की लवकरच तुम्हाला पैसे हे जमा व्हायला सुरुवात झालेली आहे. बाकी महिलांना मॅसेज आलेले असतील, कोणाला मॅ मॅसेज आलेले असतील, कोणाला पैसे जमा झालेले असतील, कोणाला पैसे जमा झालेले नाहीत. त्यामुळे तुम्हाला सुद्धा अशा प्रकारे पैसे जमा होऊ शकतात. त्यामुळे लक्षात ठेवा की तुम्ही बँकेत जाऊन स्वतः चेक करून घ्या की आपल्याला किती पैसे मिळालेले आहेत, किंवा तुम्हाला एखाद्या वेळेस मेसेजसुद्धा येणार नाही, डायरेक्ट बँकमध्ये हे पैसे जमा होणार आहे. तर ही आताची मोठी गुड न्यूज आहे, मोठी बातमी आहे, सर्वात मोठी आनंदाची बातमी आहे आणि सर्व महिला खुश झालेल्या आहेत, कारण त्यांना शासनातर्फे मोठ्या जे आहे ते अक्षय तृतीयेच्या निमित्ताने गिफ्ट मिळणार आहे. ठीक आहे, तर असेच नवनवीन व्हिडिओ लेटेस्ट माहिती बघण्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलला पटकन सबस्क्राईब करा, या व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा आणि शेअर करा. तुम्हाला आपल्या चॅनलवर नवनवीन आणि लेटेस्ट माहिती, नवीन अपडेट आणि नवीन माहिती आपल्या चॅनलवर सर्वप्रथम पाहायला मिळत असतात. त्यामुळे व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पूर्ण वॉच करत चला, पूर्ण बघत चला. तर ताईंना व्हिडिओ कसा वाटला, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन माहिती, नवीन अपडेट्सचं. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल खूप खूप मनापासून धन्यवाद.